सत्य, ठळक व निर्भीड, SAKSHAM NEWS. रेवनाळ येथील कृष्णा वाघमोडे यांचा संशयास्पद मृत्यू की घातपात? जत तालुक्यातील रेवनाळ येथील कृष्णा दादासो वाघमोडे, वय वर्ष पन्नास, हे दिनांक सव्वीस एप्रिल रोजी घरातून अंकेले येथे लग्नास जातो म्हणून निघून गेले होते. त्यानंतर ते घराकडे आले नसल्यामुळे नातेवाईक व मित्रपरिवारकडे चौकशी केली असता कुठेही माहिती मिळाली नाही. अखेर रविवारी जत पोलीस ठाण्यामध्ये बेपत्ता फिर्याद दाखल केली. दुपारी बागेवाडी वन विभागाच्या हद्दीमध्ये त्यांचा मृतदेह आढळून आला. प्रथम दर्शनी पाहता गळाफास घेतल्याचे दिसून आले, पण नेमका मृत्यू गळाफास घेऊन झाला की घातपात झाला याची घटनास्थळी चर्चा सुरू होती. या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक सूरज बिजली, सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव मारकड, पोलीस उपनिरीक्षक महेश गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक राजश्री गायकवाड, पोलीस हवालदार सचिन हक्के, पोलीस नाईक श्रीशैल वळसक्कर, अन्य पोलीस कर्मचारी घटनास्थळी पंचनामा केला व अधिक तपास पोलीस हवालदार लक्ष्मण बंडगर करत आहेत.